नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे किती कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे पंच्याहत्तर कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये डॉलर साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. खाद चोपडा कांदा तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.